स्वागतम स्वागतम सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, मी Devanand Damre easy science and maths या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आयनिक बंध म्हणजे काय व सहसंयुज बंध म्हणजे काय, तसेच आज आपण या व्हिडिओमध्ये आयनिक संयुगे व सहसंयुज संयुगे म्हणजे काय ते पाहणार आहे. ज्या संयुगांची निर्मिती इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन होते त्यास आयनिक संयुग असे म्हणतात, किंवा ज्या संयुगाची निर्मिती आयनांपासून होते त्यांना आयनिक संयुग असे म्हणतात. मित्रांनो, आयनिक संयुगामध्ये आयनिक बंध असतो. मग आयनिक बंध म्हणजे काय? दोन मूलद्रव्यांच्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन दोन भिन्न मूलद्रव्यांमध्ये जो बंध निर्माण होतो त्यास आयनिक बंध असे म्हणतात. मित्रांनो, आत्ता आपण आयनिक संयुग कसे तयार होते ते सोडियम क्लोराईड या संयुगांच्या उदाहरणाद्वारे पाहू. मित्रांनो, आत्ता आपण आयनिक संयुग कसे तयार होते ते आपण काही मुद्द्यांच्या आधारे अभ्यासू. मुद्दा क्रमांक 1, ज्या संयुगांची निर्मिती इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन होते त्यास आयनिक संयुग असे म्हणतात, किंवा ज्या संयुगाची निर्मिती आयनांपासून होते त्यांना आयनिक संयुग असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 2, सोडियम क्लोराईड हे आयनिक संयुग असून त्याचे रेणुसूत्र NaCl आहे. मुद्दा क्रमांक 3, सोडियम क्लोराईड या संयुगात सोडियम व क्लोरीन ही दोन घटक मूलद्रव्ये असतात. मुद्दा क्रमांक 4, मूलद्रव्यांच्या अणूपासून संयुगे तयार होताना घटक मूलद्रव्ये त्यांच्या शेवटच्या कक्षेत 2 किंवा 8 इलेक्ट्रॉन राहतील असा प्रयत्न करतात. यालाच द्विक किंवा अष्टक स्थिती अथवा स्थिर स्थिती असे म्हणतात. मुद्दा क्रमांक 5, मूलद्रव्यांच्या अणूपासून संयुगे तयार होताना मूलद्रव्याचे अणू स्थिर स्थिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात.
मुद्दा क्रमांक 6, सोडियमचा अणुअंक 11 असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 8 1 आहे. मुद्दा क्रमांक 7, सोडियमचा अणू आपल्या बाह्यतम कवचातील एक इलेक्ट्रॉन गमावतो आणि घनप्रभारित सोडियमचा आयन तयार करून स्थिर अष्टक स्थिती प्राप्त करतो. सोडियम आपला गमावलेला एक इलेक्ट्रॉन क्लोरीन अणूला देतो. मुद्दा क्रमांक 8, क्लोरीनचा अणुअंक 17 असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 8 7 आहे. क्लोरीनला स्थिर स्थिती प्राप्त करण्यासाठी बाह्यतम कक्षेत एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते. मुद्दा क्रमांक 9, क्लोरीनचा अणू सोडियमने गमावलेला एक इलेक्ट्रॉन घेतो, त्यामुळे त्याचे अष्टक पूर्ण होऊन क्लोरीनचा ऋणप्रभारित आयन म्हणजेच क्लोराईड आयन निर्माण होतो. मुद्दा क्रमांक 10, सोडियम आयन व क्लोराईड आयन विरुद्ध प्रभारी असल्यामुळे त्यांच्यात आकर्षण बल तयार होऊन आयनिक बंध निर्माण होतो. अशा प्रकारे सोडियम व क्लोरीनमध्ये इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होऊन सोडियम क्लोराईड हे आयनिक संयुग तयार होते. मित्रांनो, आता आपण सहसंयुज संयुग म्हणजे काय व सहसंयुज बंध म्हणजे काय ते पाहू. ज्या संयुगाची निर्मिती दोन मूलद्रव्यांच्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी म्हणजेच संधान होऊन होते त्यास सहसंयुज संयुग असे म्हणतात. मित्रांनो, संधान केलेले इलेक्ट्रॉन हे कोणत्याही एका मूलद्रव्याच्या मालकी हक्काचे नसून ते दोघांचीही सामायिक मालमत्ता असते. मित्रांनो, सहसंयुज संयुगामध्ये सहसंयुज बंध असतो. मग सहसंयुज बंध म्हणजे काय? मूलद्रव्यांच्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण न होता परस्परांमध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी होऊन त्यांच्यामध्ये जो बंध निर्माण होतो त्यास सहसंयुज बंध असे म्हणतात. मित्रांनो, आता आपण सहसंयुज संयुग कसे तयार होते ते पाणी या संयुगांच्या निर्मितीच्या उदाहरणाद्वारे पाहू. ज्या संयुगाची निर्मिती दोन मूलद्रव्यांच्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची भागीदारी म्हणजेच संधान होऊन होते त्यास सहसंयुज संयुग असे म्हणतात. मित्रांनो, संधान केलेले इलेक्ट्रॉन हे कोणत्याही एका मूलद्रव्याच्या मालकी हक्काचे नसून ते दोघांचीही सामायिक मालमत्ता असते. मुद्दा क्रमांक 2, पाणी हे सहसंयुज संयुग असून त्याचे रेणुसूत्र H2O आहे. मुद्दा क्रमांक 3, पाणी हे संयुग हायड्रोजन व ऑक्सिजन या दोन घटक मूलद्रव्यापासून तयार होते. पाण्याच्या एका रेणूत हायड्रोजनचे 2 अणू व ऑक्सिजनचा 1 अणू असतो. मुद्दा क्रमांक 4, संयुगे तयार करताना मूलद्रव्यांचे अणू द्विक किंवा अष्टक स्थिती म्हणजेच स्थिर स्थिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. मुद्दा क्रमांक 5, हायड्रोजनचा अणुअंक 1 असून त्याच्या बाह्यतम कक्षेत फक्त 1 इलेक्ट्रॉन असतो. हायड्रोजनला स्थिर स्थिती म्हणजेच द्विक स्थिती प्राप्त करण्यासाठी एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते. मुद्दा क्रमांक 6, ऑक्सिजनचा अणुअंक 8 असून त्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2, 6 आहे. ऑक्सिजनला स्थिर स्थिती प्राप्त करण्यासाठी 2 इलेक्ट्रॉनची आवश्यकता असते, कारण ऑक्सिजनचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 2, 6 असे आहे. मुद्दा क्रमांक 7, पाणी संयुग तयार होताना हायड्रोजनचे 2 अणू प्रत्येकी 1 असे एकूण 2 इलेक्ट्रॉन भागीदारी करतात व ऑक्सिजनचा अणू 2 इलेक्ट्रॉनची भागीदारी करतो. मुद्दा क्रमांक 8, त्यामुळे हायड्रोजनच्या दोनही अणूचे द्विक पूर्ण होते व ऑक्सिजनचे अष्टक पूर्ण होऊन स्थिर स्थिती प्राप्त होते. अशा प्रकारे इलेक्ट्रॉनची भागीदारी होऊन पाणी हे सहसंयुज संयुग तयार होते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अधिकाधिक मित्रांना शेअर करा. त्याचप्रमाणे कॉमेंटमध्ये तुमचे नाव आणि तुमच्या शाळेचे नाव कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, thank you very much. मित्रांनो, NMMS परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.